दादा एक आजचं कसं नियोजन लावलं? सेम उंचीची बैल दिसत, कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, गाडी पळते ना पहिल्यापासून, गाडी पळेल दोन तीन मैदान राहिली फायनल काय, त्यामुळे हे नियोजन झालं.
होय ना? निखिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
सुंदरला किती दिवसात काढलाय आता?
सुंदर आता एक दहा दिवसानं आला की मैदानात, पायाला लागलं त्यामुळे बैल वाय जराशी गॅपवरच काढलं.
होय ना? काय झालं होतं नेमकं?
पायाला वाय जराशी मुंबईत लागलेलं, फोडावलेलं बैलानं, त्यामुळं वाय बसूनच ठेवला बिनजोडला.
हा हा बिनजोडला का? होय का?
हम्म
त्याच्यानंतर आता बैल बिल चांगला भरलाय ना पहिल्यापेक्षा.
नाही आता चौसा झाला ना, अंग भरला, आता आडवा बैल होणार.
त्या दिवशी तो रायफल पळला बल्लीवर आहे का नाही? काय सांगा त्याच्यावर?
हो राईट.
सुंदर गदच पळाला सुंदर असा.
ती वासरू पळतंय फक्त आता डोक्या डोक्यानं फक्त त्याला वर न्यायचे आहे.
हा
वासरू ती पळतंय, ते झऱ्यातनं घेतलेला आहे दत्ता पाटील झरे त्यांच्यापासून घेतलेलं, बारीक असताना दूध पितो होतं तेव्हापासून घेतलंय तेव्हा.
हा हा हा
एक झालं हाय घरी, त्या दिवशी पहिलंच मैदान काढलं, पहिल्याच मैदानात गुलालाच राहील.
हम्म हम्म काय सांगा त्याच्याबद्दल? मला वाटतं बल्लीवर पहिला डायरेक्ट पळवला आहे ना तुम्ही? हा
हो, त्या वासराचं भविष्य आहे, म्हणजे टॉपच वासरू निघणार आहे. आमचा सुंदर तसा आदत मध्ये पळायला सेम तसंच पळते, काय बदल नाही.
हा त्याची पारख काय करून घेतली तुम्ही? कुठनं घेतलं होतं काय?
फरक म्हणजे आम्ही असंच फिरत फिरत गेलेलो झऱ्याला, तिथं वासरू गावलेलं, ती पाटलासने मग आम्ही मागितलं, पाटील म्हणले देतो वासरू म्हणून, त्यांच्याकडं त्यांनी दिलं आपल्याला वासरू, दे बेचाळीस हजार रुपयाला वासरू आणलेलं.
हा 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 हम्म म्हणजे खरेदी पण मोठी आहे तशी बरं का. सांग किती किती महिन्यात असताना घेतलं होतं?
नाही एवढं हाय माप आहे, एक आठ नऊ महिन्याचं होतं, नऊ महिन्याचं तेव्हा घेतलेला.
हा मग ती का पहिल्यांदा कुठं गट काढला निखिल दादा?
पहिल्यांदा त्यानं अंगापुरात गट काढलेला आणि डायरेक्ट घरीच भरला आम्ही, शिमीला पळावलं नाही काय नाही काय नाही.
हा हा
आणि परत त्याच्यावर कालचंच मैदान डायरेक्ट, काल पण नुसता गट काढायचा होता, फक्त गाडी मधनं लागल्यामुळं म्हणलं नाही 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 असं पण तसं पळवणार नव्हतो आम्ही फायनल.
हो कळलं की मला. तुम्ही फायनल पळणार नव्हता ना दुसऱ्या फेऱ्याला? हा मग
फायनल कसं आहे ते बारीक आहे कवळ, काय उपयोग नाही आत्ता पळवून.
हा
आत्ता जर तुम्ही आप मोडला त्याचा तर त्याचा अजून भविष्य लय आहे, आत्ताच म्हणजे त्याचा आप मोडायचा नाही वासरांचा.
ती कसं म्हणजे खेळत खेळत करता का तुम्ही निखिल दादा सगळं?
हो, खेळत खेळत म्हणजे आपलं शहाण्या बैलांवर घालून, बाल्या कसा आमचा आता शहाणा आहे, वासरं घेऊन फायनलला राहतो बैल कायम.
हम्म अं, बैल आता बरं ट्रेनिंगलाच वापरतो बऱ्यापैकी, खेळत तर पळवतोच.
हो, ट्रेनिंगलाच वासरासनी असतो आणि कायम आत्ता बैल तो पण गुलालाच आहे बाल्या.
हो हो आता सुंदरला शिकवण्यात बलीचा किती वाट आहे तुम्हाला वाटतं?
तसा नव्वद टक्के बाल्याचाच वाटा आहे त्याला.
सुंदर शिकवताना पण?
सुंदर शिकवताना बाल्यानं शिकवला सुंदरला लहानपणापासून त्यानंच.
हा हा
मला वाटतं पंधराच मैदान आम्ही गटाला सीमेला घरी जायचो, गट काढायचो सीमेला घरी कायम, पण त्या बैलामुळे शिकून निघाला सुंदर.
हम्म म्हणजे बऱ्यानं बरंच केलं.
हो, बरंच केलंय बाल्यानं त्याच्या काळात, त्यानं लय नाव केलं बाल्यानं, दोन तीन वर्ष नाव केलं.
आता पक्ष हा बल्यान पक्ष ही म्हणजे जोडी जशी फेमस होती तशी ती झाली आहे का नाही? सुंदर भारताची बल्यान पक्ष ती कुठनं झाली फेमस?
हो झाले सुंदर भारत होते. हो, ती कोरेगाव बसणं झाली गाडी फेमस.
हा
जेव्हा ती गाडी फॉर्मला एक पळत होती भारत सुंदर, एकदम म्हणजे नामांकित गाडी ती, तेव्हा त्या गाडीला आपण सीमेला आवाज म्हणजे आपली घासाघास झाली त्या गाडी, तेव्हापासून गाडी ती चर्चेत आली आपली.
हा हा अरे बाबा. पण आजच किंग सुंदर हे नाव कुठनं पडलं त्याला?
लहानपणापासून ती पडतंय, ती मोरेनी म्हणलेलं ती तेव्हापासून त्याचं नाव पडलं.
म्हणजे रुस्तम हिंदला पण आजच होता ना तो.
हो, आदतच आदत, जेव्हा कुठला आदत मागडे त्याच्या बैलावर पळा नाही तेव्हा हे पळा, तेव्हा फॉर्मला.
आणि पहिला सुंदर होता ना हो, ज्याला बकासूर तुम्हाला माहित आहे ना पहिल्यांदा कुठल्या मैदानाला?
हो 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 पहिल्यांदा तेव्हा आम्ही पुण्यात खेळलेलो मैदान, तेव्हा आम्ही पळलो पहिल्यांदा बाकासुरून.
हा
ती लय गाडी पळाली.
हा
फक्त कसं आहे फायनलला काय झालं, अंधार पडल्यामुळे चाकुऱ्या दिसत नव्हत्या, त्यामुळे वाय जरा थोडं इकडे इकडे गाडी सरकत होती फायनलला, त्यामुळे तीन नंबर झाला तिथं.
हा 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 हा
परत पळाली चांगली.
पण पळायला चांगली. भाऊ तुमचा बल्यापेक्षा चर्चेत होताच आहे ना, जसं म्हणता तुम्ही सुंदरनं बरंच नाव केलं ना.
हो हो, सुंदरनं चांगलं नाव केलं.
हा
आणि तशी गाडी पळते आमची बाल्या पक्षाचीच, एक नंबर करत नाही, एक नंबर करत नाही, गाडी फायनलला राहते ती, पण सीमेला टॉपच्या गाड्या ठोकूनच राहते.
नागटांचा मैदान ना. पण आता घरची गाडी पळावी हे उदाहरण तुमचं आहे का हो? खरं आहे का नाही?
हो, घरची घरची गाडी, कारण बैल पळते ठाम दोन्ही पण, एखाद कुठनं पण गाडी लागू द्या, बाल्या दोन्ही एखाद बाहेरनं पब्लिकला पण पळतो.
हा हा
नागटाने सीमे त्यानं पब्लिकला काढला बाल्यानं.
तुमचा जसा जीव बलीवर बराच आहे ना
हो, बाल्या बाल्या बाल्यानं नाव केलं.
बरेच वस्त्र ना.
हो,
तुमचं ते वस्त्र त्या दिवशी आपण बोलायचं ती कसं पडते त्या दिवशी काय झालं नेमकं?
ती पण चांगलं पळत, ती त्यानं गट काढला, परत सीमेला तास बाद आलं तिकडं पलीकडे.
हा बाज्या ना वास्त्र ती पण पटेल.
हो, बाज्या होणार होणार ती पण होणार.
कधी करशील परत बलीवर नियोजन?
करायचं आता एक मैदान सत्तावीस ला म्हणतोय चरेगावला, बघू आता.
होय का?
हम्म, हो पण चरेगावला वास.
सर्वाला पळणार आहे पण तीच वासरू.
हो, तीच
आणि तेव्हा रायफल जे तुम्ही म्हणताय बारका सुंदरगत नाव करेल तुमचं, ते किती दुसऱ्या फरकानं काढता
ती वाज लवकर नाही काढणार आता, कवळ वासर आहे त्यामुळे लगे लगेच काढून उपयोग काय.
तरी म्हणजे आपल्याला टेस्टिंग आणता का?
टेस्टिंगला आणतो, लगे माणसं विचारते ती कधी काढणार आहे काय वासरू, पण त्याला टाइम आहे अजून नजरा बसल्या वासरा.
त्या दिवशी मला वाटतं सगळ्यांना नजर झाली ना शिरोडीच्या मैदानात लय तुम्हाला फोन आला असतील
हो, सगळ्यांनी. हो, लय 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 आले, लय नाव
घरी येऊन माणसं बसली
कोणाचं वस्त्र आहे
बसलेली माणसं घरी येऊन वासरासाठी, पण नाही दिली.
वासरासाठी, एवढी हवा केली या वासराला.
मोठी मोठी माणसं येऊन बसली का वासरासाठी.
वस्त्र द्या वस्त्र द्या, पण नाही आता.
ड्रायव्हरचा इतिहास आहे, वासरे घडवण्याच्या मागे उद्देश लय आहे जीवन ड्रायव्हरचा. म्हणजे जीवन ड्रायव्हर असं की डायरेक्ट सात लाखाचा दहा लाखाचा घेत बसत नाही.
हा ड्रायव्हरचा इतिहास सांगा जरा.
जीवन ड्रायव्हरांचा इतिहास आहे की असं की बैल जास्त रकमेची घेत नाहीत, वासरं घ्यायची घडवायची ही पहिल्यापासून त्यांना सवय आहे.
हा
हे वासरू बी आता ही बारकं होतं वासरू, नाही नाही सगळी वासरं बारकीच घडवायची, शिकवायची, शिक्षण विक्षण सगळं स्वतः देणार, स्वतः गाडी हाणणार.
म्हणजे कधी लाखाची खरेदी नाही जोय निखिल दादा. हा आता बालापेक्षा त्यांनीच घडवलेली बैल आहेत म्हणजे वासरूच होती बाल्यापेक्षा पण आली तेव्हा,
हा, सगळी बैल तीच घडवलेली आहेत. हो, सगळे घडवलेलेच आहे ते. आता वासरं सात आठ वासरं आहे ती.
म्हणजे सुंदर आहे तसं आपला बाल्यापेक्षा वासरू घेऊन दादून तयार केला.
हा, आता बाल्याची पैदास आहे, एक वासरू आहे, आता सात आठ वासरं घरी आहे ती. सगळे वासरं ट्रेनिंग जीवन ड्रायव्हरच देते ती.
होय का?
हा,
आता सुंदरला तुम्ही काढताना बैल सुंदर बद्दल काय सांगा जरा? सुंदर मध्ये फरक आहे सगळ्या बैलांपेक्षा तुमच्या आहे ना?
हो, सुंदरचं काय आता सुंदर काय चर्चेत आहे, त्याचा काय विषय नाही आता, ते काय हा हा त्याचा विषयच नाही.
कंटिन्यू चर्चेत आहे, असं नाही की दात लावला हे लावलं माणसं माहिती ना बैलवर. हा
नियोजनच परफेक्ट असतो.
जीवन ड्रायव्हरचं नियोजनच परफेक्ट असतं त्यांचं. कसं असतं
मला वाटतं निखिल ड्रायव्हर मैदानात बघत असेल कुणाचा बैल पळतो किती आहे ना, चालूच असतं ना?
सगळं मार्ग त्यांचं हे असते, सगळं परफेक्टच नियोजन असतं त्यांचं.
हा, म्हणजे नियोजनाचं बैल घालता का?
हो, नियोजनानं सगळं.
आजचं नियोजनावर झाला माणिक पण.
हो.
नियोजन पण नाही चालत, बैल पण.